प्रश्न असा आहे की मी उद्धव साहेबांच्याच तोंडातलं सांगतो की जितेंद्र, आपलं जे फायनान्शियल कॅपिटल धारावीत होतं, आपलं बीकेसी मध्ये होतं, ते जोर जबरदस्तीने उचलून गुजरातला नेलंय, ते फायनान्शियल कॅपिटल आपण धारावीत आणूया. केवढा मिठा विचार आहे. आम्हाला dharavi पुढे न्यायची होती. ते करत असताना माननीय मुख्यमंत्र्यांचे जे जो दृष्टिकोन होता तो मला आज कौतुकास्पद वाटतो. ते नेहमी म्हणायचे की dharavi ही मुंबईची ओळख आहे आणि मुंबईची ओळख धारावीतनं पुसता कामा नये. त्यांचे काय काय विचार होते मी सांगू इच्छित नाही, कारण का ते काय होणार नाही. पण तिथल्या स्थानिकांना बाहेर काढून, तिथले उद्योगधंदे बाहेर काढून आपण मुंबईच्या धारावीच्या परिसराचा सत्यानाश करतो आहोत असं त्यांचं स्पष्ट मत होतं. धारा धारावीचं वैशिष्ट्य काय, तर dharavi धारावीमध्ये कमीत कमी साठ टक्के हे मागासवर्गीय राहतात.
Shivsena शिंदे गटाचं कोण आहे? कारण बोरनारे नाव लिहिले ते तर काही दिसत नाही.
भारतातल्या एकाही राज्याचा माणूस नाही जो तिथे राहत नाही.
मग त्यांचं
बंगाल घ्या, राजस्थान घ्या, मध्य प्रदेश घ्या, काश्मीर घ्या, केरळा घ्या, सगळे तिथे राहतात आणि गुण्या गोविंदाने राहतात.
हो, मंगेश कुडाळकर. बोरनाऱ्यांच्या जागी कुडाळकर घेतो.
तिथली लेदर इंडस्ट्री इतकी प्रसिद्ध आहे की मी तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, कोणीही गुचीची बॅग घेऊन बायकोला नेऊन दिली तर बायको ती गुचीची बॅग घेऊन झोपेल, कारण का ती ओरिजिनलच वाटेल. इतकं अप्रतिम काम तिथे चालतं. Leather industry, sporting shoe industry, aluminium industry, steel industry, छोटे छोटे उद्योग आपापल्या घरामध्ये चालवून त्याच्यातनं पोट भरणारी dharavi ही धारावीची खरी ओळख.
ते ते माहिती आहे ना, ते ऐकलेलं आहे बऱ्याच वेळा. म्हणून मी त्यांना सांगितलं ना, तुम्ही एकटेच चाळीस मिनिटं बोलला, विरोधकांचा टाइम नव्वद मिनिटाचा, आता उरले सगळे पन्नास मिनिटं.
It is the biggest slum of the world, biggest slum of the world.
नाही नाही, पण ते घाबरवायसाठी तर कामी येत नाही.
आणि त्याच्यात मुंबईच्या दृष्टीने बदल करायला हवा हा कैक वर्षानंतर कैक वर्षापासून राज्यकर्त्यांचा तत्कालीन म्हणजे प्रत्येकाच्या मनाप्रमाणे त्याला बदल करावा असा वाटत होता.
मी त्यांना काही रोखलं नाही, पण त्यांच्या ते लक्षात आलं की आपण Congress सदस्यांना
पण धारावीचा बदल करणं हा इतका सोपाही नाही,
तुम्ही या विचारून.
कारण का वर्षानुवर्ष राहिलेली माणसं, त्यांची वर्षानुवर्ष असलेली परंपरा, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर त्यांचं स्थित्यांतर हे अशक्य आहे.
त्याच्यामुळे त्यांना तिथेच जागा देऊन आपल्याला पर्यायी व्यवस्था ते जामीन त्यांना एका बाजूला जागा देऊन दुसऱ्या बाजूला आपल्याला काही करता येतं का हे पाहण्याची गरज होती.
मी आठ वाजेपर्यंत बोलू शकतो. माझं विमान अकरा वाजता आहे. आठला इथून गेलो तर
रेल्वेची पंचेचाळीस एकर जमीन आहे,
आठ ही लास्ट माझी कॅपॅसिटी.
हजारो पत्र पाठवली, रेल्वेचे एकही उत्तर आलं नाही. त्या पंचेचाळीस एकरमध्ये पंचवीस टक्के dharavi सेटल होते आणि आम्ही संपर्क साधत होतो, पण साधं उत्तरही देण्याची कुणी कष्ट घेतले नाही. प्रश्न असा आहे की मी उद्धव साहेबांच्याच तोंडातलं सांगतो की जितेंद्र, आपलं जे फायनान्शियल कॅपिटल धारावीत होतं, आपलं बीकेसी मध्ये होतं, ते जोर जबरदस्तीने उचलून गुजरातला नेलंय, ते फायनान्शियल कॅपिटल आपण धारावीत आणूया. केवढा मोठा विचार आहे की ज्या फायनान्शियल सिटीमध्ये आज जगभरामध्ये मुंबईची ओळख काय आहे? It's the biggest financial city of Mumbai India. जगाच्या स्पर्धेमध्ये पाचव्या स्थानावर असलेली मुंबई, तुम्ही या मराठी माणसाच्या हृदयातली फायनान्शियल कॅपिटल तुम्ही काढून गुजरातला घेऊन गेलात, तुम्ही लोकांनी साधा विरोधही नाही केला. आणि तो फायनान्शियल कॅपिटल आपण कसंही करून इथे आणूया, हा माझा पहिला पहिली मागणी आहे. आम्ही त्याच्यानुसार पुढे जात होतो. दुर्दैवाने आमचं सरकार गेलं आणि त्याच्यानंतर मी काय, माझा स्वभाव नाही, मी काय तुमच्या डिपार्टमेंटमध्ये परत डोकावूनही बघितलं नाही. प्रत्येक राज्यकर्त्याची वेगवेगळी स्वप्न असतात. आमच्या हातात जेव्हा होतं तेव्हा आम्ही कुणालाही आंदण दिलं नाही, कुठलीही फाईल हलवली नाही, कुठल्याही फाईलमध्ये कोणी सांगो एकही वेडवाकडं लिहिलं गेलं नाही. फाईल परफेक्ट तयार होती, पण त्याच्यामध्ये ह्या सगळ्याबद्दल नव्हतं. हे टीडीआर वगैरे काहीच नव्हतं आमच्या फायलीमध्ये. सर्वसामान्यांना फायदा कसा होईल एवढंच आम्ही बघितलं होतं. आता तुम्ही काय बघता आहात हे मला माहित नाही, पण धारावीमध्ये गरीब माणूस राहतो. सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी शंभर शंभर वर्ष जुनी घर आहेत. म्हणजे dharavi फिरायची म्हणजे तुम्हाला कमीत कमी सात दिवस लागतील एवढी मोठी dharavi. Dharavi काही काही सोपी गोष्ट नाहीये. पण ही जी बोंबाबोंब म्हणते ना टीडीआर काय, मला माहित नाही टीडीआर बीडीआर काय प्रकरण, मी जास्ती अभ्यास केला नाही त्याचा. मी त्या पापाचा धनी नाही.
मी त्याच्या एकाही कागदावर सही केलेली नाही मिनिस्टर म्हणून. त्याच्यामुळे हे जे काय पाप असेल किंवा पुण्य असेल ते सावे साहेब आपल्या गळ्यात आपण घ्या आणि त्याचं सुख आणि दुःख दोन्ही उपभोगा. आमचं काही म्हणणं नाही. पण तुमच्यातला जर माणूस जागा असेल, माणूस ज्यांचे आजोबा, आजी, आई, वडील त्या दहा बाय दहाच्या झोपडपट्टीत गेलेले आहेत, मेलेले आहेत, ते वर्ण सावे साहेब तुमच्याकडे बघतायत की आमच्या झोपडीचं काय होणार.
ठीक आहे. प्रस्ताव तीनच तास चालणार तीनच तास आहे.
नाही, इथे अडस अडसर आहे ना, दिसत नसेल त्यांना. पण सावे साहेब, गरीब माणसाला वाचवा, ही काळाची गरज आहे. राज्यकर्ते हे श्रीमंतांना वाट विकले जात आहेत असं जर चित्र देशभरात केलं तर ह्या देशामध्ये, ह्या जगामध्ये मुंबई बदनाम होईल. मुंबईची एक वेगळी ओळख आहे. मुंबई हे जसं धनधान्य दांडग्यांचं शहर आहे, तसं हे मुंबई गरीब माणसांचं शहर आहे. आणि हे धनदांडगे कोणामुळे झाले तर या मुंबईतल्या गरीब माणसांमुळे झाले. आम्ही मुंबईचे आहोत. साडेचार पावणे पाच ला वाजणारा तो भोंगा, हातात पिशवी आणि डबा घेऊन धावणारा मिल कामगार आम्ही बघितलंय. ती गोदीतली धावपळ आम्ही बघितलेली आहे. ते माथाडी कामगार आम्ही बघितलेले आहेत. मुंबईतल्या चिमण्या आम्ही बघितलेल्या आहेत. काहीच राहिलंय नाही हो मुंबईत. आता खरोखरच मुंबई कोणाची विचारलं तर मुंबई धनदांडग्यांची.
भाजपकडून नाव नाही आलं कोणाचं. भाजपकडून कोणाचं नाव
एकेका इमारतीची किंमत, एकेका फ्लॅटची किंमत बारा कोटी, चौदा कोटी, वीस कोटी, साठ कोटी, ऐंशी कोटी.
विरोधी पक्षाच्या दोनशे त्र्याण्णव वर वाचून बघा आणि मला कळवा.
कुठल्या गरीब माणसाला परवडणार आहे? सरकार त्याच्यावर काही करू शकतं असं मला वाटत नाही. पण एकंदरीतच आपल्या हाऊसिंग पॉलिसीमुळे सावे साहेब याच्यावर सावे साहेब याच्यावर गांभीर्याने विचार करा. आपण जर चांगली हाऊसिंग पॉलिसी काढली तर त्या हाऊसिंग पॉलिसीमधनं आपण खूप जणांना मदत करू शकतो. जसं पहाडी गोरेगावला आपली जमीन आहे, तिथे मी सूचित केलं होतं की फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणारे पडद्यामागचे जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी आपण घरं देऊया. म्हाडाची इतकी जमीन आहे की आपण आरामात इथला जो कष्टकरी वर्ग आहे त्याला घरं देऊ शकतो. आणि पूर्वी दिली गेली आहे, माथाडी कामगारांना घरं दिली गेली आहेत आणि त्या गरिबांना घरं मिळाली पाहिजे. ह्याच्याबद्दल सभागृहात एकही जण आवाज विरोधात उचलणार नाही. तेव्हा सावे साहेब, आपली परिस्थिती मला माहिती आहे, त्याच्यामुळे आपल्याकडनं मला अपेक्षा आहे की आपण हे सगळं करून दाखवू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.